काय माहित, मला तर माहितच नाही. साक्षी म्हणते बाई.
पप्पा पाण्याचं पोया ना.
हम्म.
काय
साडी
टाकली
नंबर एक आपल्या बाबा त्यापेक्षा भारी.
नाही, मला टाकली होती, मी पाहिली होती.
बस
मी आत्याचं नाही पाहिलं मोठ्या.
तुमची एक दाजी, तुमची एक,
हम्म, बरं. जाऊ दे.
पोळी बघ ना किती खतरनाक झाली.
तुमची एक आता.
हम्म.
लाट आता तुम्ही.
नाही, त्या म्हणे संध्याकाळी नेते म्हणे बाई.
अरे बर्फ येसला दाद्या.
अरे काय केलं ते ना, लेट लाव, लेट लाव.
हाव ना, म्हणून राहिले मी त्यांना, तर त्या म्हणे संध्याकाळी नेईन म्हणे आता.
लागताय का?
हम्म.
हा बाबा.
नाही, ती बी नाही नेली संध्याकाळी. दुपारी दिलती मी, त्या म्हणे घड्या घा घालून जेव्हा घड्या घालून
हे दाबा ना. बिक्की
सगळी गेली
म्हणे या
बिक्की बिक्की.
नुसतीच लाटच घालून
साडीच्या तेव्हा घेऊन जाते म्हणे.
तेल लावलेलं त्याला. लावलेलं आहे मग.
थांब ना, थांब ना.
हा, तसंच.
पप्पा
हाव ना.
मग पाहू द्या आता.
हा.
व्हिडिओ पाहू द्या ना पाण्याचे.
मामी, व्हिडिओ कॉल करा ना.
वा,
पीठ लावा.
पटकन करा, पटकन.
लगेच झटके पट.
हे
गडबड करू नका, थांबा.
गडबड नका करू.
अय मामा,
लंगोटी नाही आली पाहिजे कधी.
तू लाव नका.
सोडा.
इकडं पाहिजे व्यवस्थित नाही.
मामा मग झोपा.
काय?
लंगोटी करून ठेवली काही.
तपा जेवण कर.
जेवण झोप ना मग, जेवण करून झोप ना मग, जेवण करून झोप ना.
भात वरण भात खायचा.
वरण भात.
लाटतेच कधी गोल करायची
ऐ, लाटावर लाटा ना.
नाही उरलं.
मग जेवताना मोबाईल पाहत असतो, तू अभ्यास करतो ना, मग म्हणून मग अभ्यास करताना मोबाईल नसते पाहत.
नाही, एक ठिकाणी ला दाबायचं, चौकून फेरे झाला,
अरे मम्मी कुठं अभ्यास करतात, मोबाईल पाहतात.
फेरे झाला.
मग शाळेत जातो, मग मग जेवण करून अभ्यास करायचा.
त्यांना पोळ्या लाटायला लावून राहिलो.
मग
बस बस.
अशी लंगोटी फिरायचं असते.
जेवण केल्यावर अभ्यास करू.
शिकू राहिलो, शिकू राहिलो.
मग
हा.
लंगोटी कोपऱ्यात आली पाहिजे.
जेवताना मग तू मोबाईल अभ्यास करतो ना, मग मग
तिथे घाला रांगाचे, का रांगाचे बस
बस बस.
अभ्यास मग
आव बस की.
बस.
मग तू बंद कर अभ्यास, मग मग जेवतात.
बोगसा पाडलं का?
ऑपरेशन सक्सेसफुल टाका.
बोगसं पाडलं, काय सक्सेसफुल झालं.
काय
बघ.
Operation successful.
Mummy वरण भात.
भाकर करून दाखवायला.
भाकर बी करायला.
एकच करा बाबा.
मीठ घेऊन नसती उठ का.
बस, बस झालं.
बाबा ते म- हे मागे करा ना.
काय करायचं मग ते भरून येत मी जरा.
आई हे तेवढं पीठ टाक.
ते हिडू का हे अरे ते हिडू कॉल काय करता?
व्हिडिओ कॉल नाही.
नाही नाही, व्हिडिओ कॉल नाही.
व्हिडिओ शूटिंग काढायचे.
नाही नाही.
मग
काय नाही नाही आम्हाला काय कळणार काय?
ते बघायला, ते टिकटॉक बघायला.
ते उद्या मला करायचं काम पडलं तर मला लक्षात आलं पाहिजे कशी केली ती बाबांना तर. मग.
हा? वरण भात आवडतो माय, पण पोळी चपाती ते पोळी भाजी खाय ना, बघ ना कशी मस्त लागती.
वा. जमलं ना बाबा.
आचार्य ते जमलं ना बाबा काय.
हं?
हा.
तुम्ही सगळं टाकतो मी. बाहेर आमच्या सगळं मी त्या पोळ्याला लागतो.
हो.
काय काय ते हात दे.
हात नको, हात नको.
मग काय पाहिजे तुला?
मला काय पाहिजे?
रवी.
हे पाहिजे.
खाली नाही होते.
मला लटकायला पाहिजे ते.
आ?
लटकायला दाराला.
हम्म.
एक टिंग टांग टिंग टांग टिंग.
काय पठायला तुम्हाला?
हे आपली शेती असं ना.
काय म्हणे ग?
अरे तू बोल नाही.
काय?
ह्या बाई, ही आपली शेती असं.
ते बायाचा व्हिडिओ चालू.
मम्मी, ते दुखडं कोणतं ब्लाऊज शिवलंय?
हा.
हा असं.
हे का?
हा.
बघ भाजी
कस काय?
इकडे इकडे भिजायला लागलं थोडं. आ.
हे
हा, ते शिवलेलं आहे मी.
हा.
या पाऊस.
हा.
नाही नाही, दोरी वकली.
मग बहुतेक हा. बर.
अरे भाकर बघा इकडे.
डांग डुंगरे डांग
जास्त पीठ झालं.
पीठ जास्त झालं
आई ताई, भाकर भाजीला.
डुंगरे.
हुंडा जास्त झाला मग.
हो द्या, डबल रोटी हो द्या.
हं?
डबल रोटी.
मोठा झाला हुंडा जास्त.
हो द्या, हो द्या.
नसता एक चिपटा करा मग.
अगं, ओ टी पी मोबाईल वर बी देता येतो मम्मी.
बाबा एक चिपटा करा.
ठीक आहे, जा मग एक चक्कर मार.
काय करत ते?
काय करायचं चिपट?
मोठी झाली म्हणते.
नाही होत.
बा.
वा.
इसको बोलते वस्ताद.
मला शेतीन कुत्ती.
तुम्ही लाटली वाकडी तिकडे येतय म्हणून बॉक्सर पाडलं त्याला, पण चांगली केली.
मला मला आवडत. काय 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 काय
पोटात गेली बस झाली.
हम्म.
पोटात गेली बस झाली, पोट भरायचं.
वैन वैन नाही पण.
आपल्याला शेती. तर बोल ना.
काय बोलू?
अरे आपली शेती.
हा असते ना मग.
टपो, ते बाबा बघ भाकर किती छान करायलेत.
तपू, पाय बाबा कशी करू लागले.
सगळेच हो, सगळेच हो. मला मी एवढा अडण नाही, पण ते कसं आहे. धर ब्या, खा ब्या तुझ्या.
पण चालू होईन का म्हणा मग?
दिसलं का?
हम्म.
कडक एक नंबर. मी खाणार ती बाजरी भाकर.
तुम्हाला नाही केली ती बाजरी. बंद करा ती आता. माझा ना काढू व्हिडिओ.
<laughs> आता बदला.
बंद.